आता दोन दोन ही कुस्ती झाल्याबरोबर स्कोर शीट त्या मुलींचं अठ्ठेचाळीस किलोचं एक इकडे द्या, एक इकडे द्या. मुलींचं अठ्ठेचाळीस किलो स्कोर शीट. हा एकाच वेळेस दोन दोन आता कंटिन्यू. अठ्ठेचाळीस स्कोर शीट द्या आता.
ए त्या बाबांच्या पुढे थांबू नका कुणी, चला बाजूला. ए खाली बसा चला, ते बाबा आहेत माटी मागत, इकडे या
सिद्धी शिंदे का? सिद्धी शिंदे केंदूर फायनलला प्रवेश.
बसा.
जरा टाळ्या वाजवा की राव. केंदूरची एक वाघीण, केंदूरच्या पावन पवित्र ही स्पर्धा आहे आणि फायनलला प्रवेश. चला तनया अरगडे एका साईडला. तनया चला बाळा. ज्ञानेश्वरी खैरे, ज्ञानेश्वरी.
आता या ठिकाणी जी कुस्ती झाली त्या कुस्तीसाठी या गावचे प्रथम नागरिक आणि उद्योजक सन्मान्य प्रमोद शेठ पराड यांच्या वतीने दोन्ही मुलींना पाचशे पाचशे रुपये बक्षीस या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
हा दुसऱ्या बाजूला शिवानी गावडे पिंपळी तुम्हाला.
ते या ठिकाणी येऊन घेऊन जायचे.
चल बाळा लवकर. शिवानी, इशिका आलेगाव, वाकचौरे, दीपक शेठ वाकचौरे उपाध्यक्ष.
आप्पासाहेब.